श्री स्वामी समर्थ. अ, नाव सांगा.
दिनकर दत्तात्रय पाटील, गाव बेंद्री, बेंद्री, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
चला, पाटील साहेब आलेले आहेत, बेंद्री, अ, तासगाव तालुका. अ, किती वर्षापासून तुम्ही येत आहे?
दोन हजार सात पासून.
दोन हजार सात पासून येत आहे.
हां,
अ, पहिलं येण्याचं कारण?
कारण मग मी माझं स्वतःच दारू दुकान दोन आहेत, मी स्वतः पेत होतो. आणि मी सकाळी साडेपाचला पहिली क्वार्टर पेत होतो, परत तिथनं नऊ नऊ साडेनऊच्या दरम्यान एक दोन घ्यायचे आणि पुन्हा अकरा साडे अकरा वाजता दोन घ्यायच्या. असं दररोजचा डेली कार्यक्रम होता. आणि दुकानात येऊन हिशोब घ्यायचा, पैसे तिथले गोळा करायचं आणि कुठं तर बाया नाचवायला जायचं. हे दिवसभरचा कार्यक्रम संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत डेली.
तुम्ही नानांच्या संपर्कात किंवा इथला पत्ता तुम्ही कोणी दिला?
आमच्या अल्ली म्हणून एक दोस्त आला येत आता, त्यानं दिला दोस्त तो. आणि मे मेहरबान म्हणून तो चिचणीचा एक जोडीदार होता, त्याने म्हणले ते स्वतःच घेऊन आले मला इथं. मग ते
अ, काय तुम्हाला काय वाटलं की इथं येऊन थोडंसं आपल्या संसारामध्ये?
आलो त्याशी असं वाटलं म्हणजे मला मी आज प्रवचन ऐकाय बसलो, तो दे दीड एक ते दीड तास प्रवचन देते तो आपल्याला. ॲक्च्युली अंगातनं माझ्या नुसतं संपूर्ण कपडे भिजली होती माझे प्रवचन ऐकताना. आलो तिथनं बाहेर कसं तर जाऊन बा टॉयलेटला जाऊन आलो, परत परत बाहेरला उभं राहिलो, त्याच्या बटणं सोडल्या बटणं सव्वा महिन्याचंच पहिले सेवा कार केली मी. मी पावत्या फाडणे हे करणे सगळे पकडले. त्या वक्ताला गणेश महाराज होते, त्या वक्ताला मी मावा खात होतो, आर एम डी पुढे होते, वीस रुपये होती त्या वक्ताला. मी गणेश महाराज म्हणले मी आर एम डी पुढे एका तासात सात पोळ्या खाल्ल्या होत्या. ते गणेश महाराजांनी बघितले, म्हणजे आपण हे काय खाताय, म्हणलं आर एम डी, म्हणजे तंबाखू आहे. मग म्हणलं मग मग दारू ह्यात काय फरक आहे म्हणले. त्याच्या पण म्हणले मला तंबाखू पण खायचं नाही, मा आर एम डी खायचं नाही. मा नानांच्याकडे गेलो, मला बुद्धी द्या, म्हणलं मला तंबाखू बिंबाखू मावा. नाना म्हणते तरी तंबाखू तर खावा आप्पा काय नाही. तेव्हापासून व्यसन हे कुठलं नाही, मावा नाही, तंबाखू नाही, गुटखा नाही, काय नाही. व्यसन म्हणलं तर आता कडू कारलं आणि औषधाची गोळी एवढंच कडू खातोय आता.
म्हणजे बघा, ह्यांनी जवळजवळ व्यसनाचे सगळे प्रकार सांगितले.
आणि आता
म्हणजे अ, तंबाखूजन्य वस्तू असतील, द्रव असेल किंवा बाकी स- सहचार असेल मित्रांचा, वाईट सहचार असेल, या सगळ्यातनं मुक्त होण्याची ताकद ना या मठात आहे.
मोठा
म्हणून मी नेहमी व्हिडिओ म्हणून सांगत असतो की तुम्ही एकदा या, तुम्हाला वाटतंय ना मनापासून, पण मनापासून हं, कुणीतरी सांगितलंय जबरदस्ती वगैरे अ, घरातल्यांना खुश करायचे हे जसं ठेवू नका. तुमच्या मनाची एकदा तयारी करा आणि एकदा नक्की या. तुम्ही आल्यानंतर तुम्ही किती मित्रांना किंवा किती लोकांना,
तो शंभर सव्वाशे लोकांनी मी स्वतः मी घेऊन आलो दुकानानंतर व्यसनमुक्तीसाठी. आणि काही माझा धंदा कमी झाला नाही, धंदा वाढला. पेणार ते पेणारच, नाही पेणार ते बंद होणार ते होणारच.
पण ज्यांच्या संसाराची राख रांगोळी होत्या ह्याचा विचार करून तुम्ही त्यांना इथं आणला.
मग आणलं पाहिजे लय पेतो मग त्यांचा विचार करूनच आणले इथं. काय काय चुकले ते आता म्हणते मा अमान्य मा मापेला नेणार नाही मी, मापेला तुमचं तुम्ही जाणार.
मग आता इथं समजा आता तुम्ही सगळ्यांना सांगितलं वगैरे, जे आता नवीन काही येणार आहेत, समजा आपल्या तासगाव तालुक्यात असेल किंवा सांगली जिल्ह्यातील असेल, कोल्हापूर, त्यांना तुम्ही काय सांगू शकाल की इथं कशासाठी आणि काय तुम्हाला इथं समाधान मिळतंय?
होय. समाधान म्हणजे व्यसनमुक्ती होते, प- परपंचात चांगलं होतंय आणि व- भरभराट पण मिळते. आणि आपल्या अडचणी अडचणीला काय व अडचणी काय कामं होत नसली तर महाराजांनी सांगून स्वामी महाराज कामं सुद्धा पूर्ण करू शकतात,
पूर्ण कामही करून घेतात, म्हणजे तुम्हाला एक नव्या प्रकारची नवीन ऊर्जा इथून मिळते.
करून घेतात, ऊर्जा मिळते. मग अडचण असली कुठली कामाची अडचण येत नाही आपल्याला.
बरं, दुसरं एक असं की आता आपला तुम्ही आता नेहमी येता, दोन हजार सात सालापासून येतात, लाखो भाविक इथे येतात.
होय होय.
मी याच भागातील आहे, पण प्रचंड लांबनं एका समजा आपल्या इथल्या आमच्या भागातील जे लोकप्रतिनिधी आहेत या ट्रस्टसाठी किंवा संस्थांसाठी काय काय सुविधा व्हाव्यात असं तुम्हाला, आता तुम्ही खूप दिवस जो इथं येत आहे असं तुम्हाला वाटतंय,
हम्म. आम्ही त्या आम्ही त्यासाठीच तो प्रयत्न केले का तर मला इथनं तासगावात नाही याला गणेश महाराज होते वक्ताला मला यायला इथनं दोन तास लागायचे, आणि परत इथनं गणेश महाराजला घ्यायचं आणि ट्रस्टीसाठी गेलतो आम्ही सातारला, मला इथनं जायला लागायचं, त्यातनं इथं घ्यायचं बरं सातारला आम्ही जायचं रजिस्टर करायचं करायचं त्या जागी.
म्हणजे सुविधा सुविधा काय काय व्हाव्यात असं तुम्हाला वाटतंय?
आता इथं सगळं म्हणजे रस्ता एक चांगला झाला पाहिजेत, पर राहण्याची सोय आणि वाढली पाहिजे आणि पाण्याची सोय झाली, अन्नक्षेत्राचा पर रेग्युलर चालले पाहिजे म्हणतोय आम्ही, पण त्याचं काय इथं सोयी तशा होत नाही.
हां,
त्या
ओके. म्हणजे डो
बाकडी बसायला बाकडी पाहिजे अन्नक्षेत्रामध्ये आहे ते.
म्हणजे बघा की इथं लोक येतात कारण कोणतंही शुल्क न घेता इथं सेवा केली जाते. कारण नानांचा एकच हेतू आहे की समाज व्यसनमुक्त झाला पाहिजे. काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जरी आता यांची दानत आहे, यांनी मठासाठी मदत केली, शंभर टक्के मदत केली, पण इथं आता जे बरेचसे भाविक भक्त येतात त्यांना बसण्यासाठी बाकड्याची व्यवस्था पाहिजे. यांचं असं म्हणणं आहे की इथं आपले अन्नदान चालू आहे, पण ते कायमस्वरूपी शंभर टक्के तुमच्यासारखे असे भक्त एकत्र आले तर शंभर टक्के कायमस्वरूपी अन्न अन्नदान चालू राहील. पार्किंगची व्यवस्था आहे, रस्ता झाला, अशा सुविधा व्हाव्यात अशी यांची मनोभावी यांची प्रार्थना आहे, ती लवकरच पूर्ण करतील स्वामी महाराज. नानांच्यासाठी दोन शब्द तुम्ही सांगायचं, बोलायचं आता फक्त नानांच्यासाठी.
नाना ही व्यक्तीच वेगळी आहे. आम्ही आल्यापासून मला नानांनी जे जसं मला वळखलं तसं नाना आठ दिवसाला पंधरा दिवसाला माझा नानाचा फोन असतोय मला, किंवा माझा पण असतोय नानाने. आणि मग वही चांगलं आहे, विचार चांगले किंवा अनुभव चांगले, तुम्ही इथं चुकताय असं सांगणार.
बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतो की बऱ्याचशा ट्रस्टवरती भक्त बऱ्याचशा लांब असतो, गुरु एका बाजूला असतो, पण इथं वातावरण गुरु आणि भक्त ह्यांचं खेळीमेळीचं बघायला मिळतं. म्हणजे नाना नावं नाव घेऊन प्रत्येकाला जवळ करणार आणि अडचणी पूछ त्यांना विचारणार, अशा पद्धतीने हसत खेळत हे वातावरण असतं. एकदा नक्की या. कुठे यायचं? कोयनानगर, कराड चिपळूण जो रोड आहे, कोयनानगर, कराडवरून पाटणला या, पाटणवरून कोयनानगर आहे, कोयनानगरच्या अगदी जवळ रासाठी आंबेघर श्री स्वामी व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट आंबेघरला नक्की एकदा या आणि तुमच्या जीवनाची उंची आणि तुमच्या जीवनामध्ये नक्की बदल करा. श्री स्वामी समर्थ.